मोरोची या ठिकाणी जी बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये कोणता निर्णय घेण्यात आला स्थानिक स्वराज्य निवडणुकांबाबत?
त्या मोरेच्या ठिकाणी जी बैठक झाली, बैठक ही राजकारणामध्ये मतदानाच्या अगोदर प्रक्रिया असते. मतदानाच्या कार्यकर्त्या कार्यकर्त्यांना विचारविनिमय करावा लागतो आणि गेले अनेक वर्षे इथं प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आपण लढत असतो, लढत होतो. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना एक ऊर्जा यावी आणि शेवटी कसं आहे, सुरुवात कुठून तर करावं लागते. जशी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी धर्मपुरीमधून माळशिरसमध्ये येते, त्यामुळे किशोर भैयांनी ती मिटिंग आयोजित केली आणि किशोर भैयांनी मिटिंग आयोजित केल्यानंतर त्या आदल्या दिवशी ती केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांना भेटले आणि दुसऱ्या दिवशी जयकुमार गोरे यांना भेटले आणि त्यांनी त्याच्या दिवशीच आम्हाला फोन केले की आपण मिटिंग आयोजित करतो. आणि भारतीय आम्ही पहिली अर्थ घातली की भारतीय म्हणजे म्हणला मी पण भारतीय जनता पार्टी खाली म्हणजे बॅनर खाली मिटिंग आयोजित केलेले आणि त्या मिटिंगला त्यांनी आम्ही सांगितले की सगळे मित्रपक्ष आणि समविचारी लोकांना बोलवायचं आणि त्या पद्धतीनं ते मॅनेजमेंट केलं, आयोजन केलं, मिटिंग पण छान झाली. अगदी कार्पेट हातरून मिटिंग झाली की जी माळशिरस तालुक्यात पहिल्यांदा झाली असेल. एक्झिक्युटिव्ह म्हणजे एकदम एकदम स्टँडर्ड म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. एवढी भारी मिटिंग, जेवण बिवण छान होतं. जी जे पहिल्यांदा तालुक्यामध्ये कार्यकर्ते मिष्टान्न प्रतिभोजन म्हणलं तरी काय वावगं ठरणार असा पद्धतीचा बेत त्यांनी त्या ठिकाणी केला होता आणि कार्यकर्ते कामाला लागायच्यासाठी सूचना त्यावेळेस आम्ही दिल्या.
परंतु अशी चर्चा होते की काल त्यांनी मिटिंग घेण्या अगोदर एक दोन दिवस या राजा देशाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील किंवा राज्याचे ग्रामविकास मंत्री यांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि मग बैठक आयोजित केली जाते. आणि त्या बैठकीला मात्र या तालुक्याचे माजी आमदार उपस्थित राहत नाही किंवा उपस्थित नव्हते किंवा आमंत्रण नव्हतं अशी चर्चा होती.
नाही नाही आता आमंत्रण होतं का नाही हे किशोर भैयांनाच माहिती. म्हणजे मीटिंग त्यांनी आयोजित केली होती आणि ज्यावेळेस किशोर भैयांना गडकरी साहेबांना भेटायला जाताना या माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब होते, जयकुमार गोरे साहेब होते आणि ह्यांना घेऊन म्हणजे ते गडकरी साहेबांना भेटले होते आणि त्याने आल्यानंतर सातपुते साहेबांना त्यांनी कॉल केला का नाही केला का काय झालं, त्या मीटिंगला साहेब नव्हते एवढं मला नक्की माहिती आहे, परंतु का नव्हते का त्यांना आयोजित नव्हतं केलं हे किशोर भैयाच सांगू शकतील, कारण आम्ही त्या बैठकीचा आयोजक नव्हतो. जर आयोजक असतो तर तुम्हाला शंभर टक्के सांगितलं असतं की ते मीटिंगला म्हणजे निमंत्रण होतं का नव्हतं हे.
परंतु त्या मिटिंगला मात्र जुने चेहरेच होते, नवीन चेहरे काही नव्हता अशी चर्चा आहे.
आता जुन जुने चेहरे नवे चेहरे, सुरुवात मार्गदर्शन करा जुनेच लागतात, नंतर स्टेप बाय स्टेप सगळे नवीन येतील. त्या मीटिंगला म्हणजे युवा मोर्चाचे अध्यक्ष शिवराज पुकळे होते, म्हणजे बाकीचे तर होतेच होते, पण युवकांचा चेहरा होता ना, जिल्हाध्यक्ष त्या मीटिंगला होता. त्याच्यामुळं आता सुरुवात झाली सगळी भारतीय जनता पार्टीच्या बॅनर खाली. आता तुम्ही म्हणताय ते बी अपेक्षित नाही, ती सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे येऊन एकसंघ भारतीय जनता पार्टी पंचायत समिती इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल.
मध्यंतरी निरा देवधरच्या पाण्याच्या संघर्ष यात्रा निघाली ती आमदार उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वात, आणि त्या संघर्ष यात्रेचं आपण स्वागत केलं आणि त्या स्वागत केल्यानंतर मित्र पक्षातील किंवा भाजपमधील काही नेते म्हणजे तुमच्यावर नाराज होते अशी चर्चा होती.
नाही नाही मी निरा देवधर पाणी संघर्ष समिती हक्क समितीचा मी अध्यक्ष दोन हजार बारा पासून आहे आणि दोन हजार बारा पासून असल्यानंतर त्या भागातल्या लोकांची मागणी काय आहे, आमचं ज्यावेळेस संघटनेची स्थापना केली त्यावेळेस असं ठरलं होतं की पाणी हाच आमचा पक्ष. जर पाण्यासाठी उत्तमराव जानकर संघर्ष करत असतील, त्याच्या मागे रामभाऊ सातपुते यांनी विधानसभेत प्रश्न मांडला, रणजितसिंह मोहिते पाटलांनी विधान परिषदेमध्ये मांडला मांडला आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी त्यावेळेला केंद्रीय जलनीती आयोगामार्फत सुद्धा प्रश्न मांडला. त्यामुळे पाणी येते हा पाणी हा आमच्या दृष्टीनं महत्वाचा प्रश्न होता. आणि दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये रणजितसिंह उत्तमराव जानकर साहेब यांनी ज्यावेळेस मुंबईला मिटिंग घ्यायची होती त्यावेळेला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेब यांच्याकडे त्यांनी स्वखर्चानं दोन गाड्या आम्हाला बसवून नेऊन मिटिंग घेतली होती. त्यामुळे त्यांचं थोडंफार का होईना योगदान आहे आणि त्यांचं योगदान असल्यामुळं जर आपल्या घराजवळून शेजारून जर यात्रा जात असेल तर ते स्वागत करण्यात गैर मला तरी काय वाटत नाही. ज्यावेळेस मतदान होतं त्यावेळेस आमच्या बूथवरती सातपुते साहेबांना लीड होतं. आता चोवीस तास आयुष्यभर आपण त्यांना विरोध करणं हे माझ्या रक्तातच नाही. आपण पार्टी ज्या दिवशी पार्टीचं काम येईल त्यावेळेस आम्ही पार्टीच्या मागे खंबीरपणे उभा राहू. वैयक्तिक संबंध सगळ्याचे सगळ्या बरोबर आहेत. मग उत्तमराव जानकर स्वागत केलं त्याच्यामध्ये गैर काय नाही. आणि आता सध्या ते विद्यमान आमदार आहेत, कोणी भांडावं लागतं, कोणी प्रेमानं बोलावं लागतं. त्यातून आमच्या लोकांना लोकांना सुद्धा वाटलं की बाबा आपण स्वागत केल्यानंतर त्यांचंही समाधान होईल. आणि हो का शेवटी संघर्ष यात्रा निघाली असताना लोकांना प्रत्येक संघर्ष यात्रा काय अशी मोठ्या गाडीत नाही, चालत निघाली, मग ते लोकांत चर्चा झाली ना की बाबा संघर्ष यात्रा ते उत्तमराव जानकर संघर्ष यात्रा करतायत, ते लोकांना फ्लो. पण आम्हाला सुद्धा ते स्वागत करून दाखवावं लागले तरी उत्तमराव जानकर साहेबांनी संघर्ष यात्रा काढली तरी शेवटी पाणी मागणार कोणाकड? भाजपकडेच ना. भाजपकडे पाणी मागत असताना त्याचं स्वागत करून आम्ही सुद्धा सांगितलं की सचिनराव त्या कार्यक्रमाला होते, तिथे मी ठणकावून सांगितलं की चेअरमन साहेब तुम्ही जी यात्रा करताय तिचं स्वागत करतोय, पण जर उद्देश वेगळा असेल तर त्याला आमचा विरोध असेल. आणि त्यामुळं की राज्यामध्ये केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, पाणी भाजपच देणार आहे. चेअरमन साहेबांनी त्याला धक्का दिला, त्याचं मी स्वागत केलं, ह्यात मी गैर काही मानत नाही.